तर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे superfoodhacksbymanisha या माझ्या चॅनलमध्ये. तर नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे 12 जबरदस्त टिप्स ज्या तुमचं घरकाम सोपं करतील, आरोग्य तंदुरुस्त ठेवतील, केस सुंदर आणि भाजीपाला ताजा ठेवतील. या टिप्स तुम्ही एकदा वापरल्या की परत परत वापराल आणि बघा तुमचं जीवन किती सोपं होतंय. चला तर मग सुरू करूया आजच्या या खास टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन किचन टिप्स आणि हेल्दी हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. तर टिप्स नंबर 1, किचन क्लिनिंग. तर महिलांची सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे किचन क्लिनिंग. किचन क्लिनिंग करणे खूपच किचकट काम आहे, ते आता आपण सोपं करूया. तर किचन क्लिनिंग करण्याकरिता तुम्हाला खूप महागडे इथे लिक्विड आणण्याची गरज नाही. तर स्टीलची भांडी चमकवायला लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा एकत्र करून पेस्ट तयार करा. ती पेस्ट भांड्यावर लावून 5 मिनिटं ठेवा आणि मग धुवा. जुनी भांडी ही एकदम नव्यासारखी चमकतील. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर दुसरी टिप्स बघू. तर महिलांची सर्वात मोठी समस्या दुसऱ्या नंबरची ती म्हणजे आहे गॅस. आपण रोज सकाळ संध्याकाळ गॅसवर स्वयंपाक करून खूपच चिकट होऊन जातो गॅस, मग तो साफ करायला खूप नकोसा वाटतो. तर गॅसची तेलकट जळमटं हटवण्यासाठी आपण घरगुती उपाय करूया. गॅसवर जमलेली तेलकट जळमटं काढणं त्रासदायक असतं. यासाठी गरम पाणी, व्हिनेगर आणि डिशवॉश लिक्विड एकत्र करून स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा आणि गॅसवर स्प्रे करा. 10 मिनिटांनी कपड्याने पुसून टाका. तेलकटपणा अगदी गायब होईल, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हा गॅस एवढा चिकट होता. तर टिप नंबर 3, मिक्सरचा वास घालवण्यासाठी. तर रोजच्या वापरात येणारं हे भांडं म्हणजे आपलं मिक्सर. तर याच्यावर रोज आपण काही ना काही बारीक करत असतो, पण त्यामुळे याच्यावर खूप सारे असे डाग वगैरे पडतात आणि खूप दुर्गंध येतो. तर मिक्सरमध्ये मसाले वाटल्यानंतर त्याचा वास जात नाही. मिक्सरमध्ये लिंबाचा रस, थोडं मीठ टाका आणि फिरवा, मग धुवा. वास पूर्णपणे नाहीसा होईल, एकदम नव्यासारखा तुमचा मिक्सर चमकेल. त्यानंतर टिप नंबर 4, हेल्थ, सकाळी डिटॉक्स ड्रिंक घ्या. तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस, मध आणि चिमूटभर हळद मिक्स करून प्या. यामुळे पोट तर साफ राहतच, पण सोबतच त्वचेला ग्लो येतो आणि तुमची इम्युनिटीसुद्धा वाढते. हे तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. टिप नंबर 5, डोळ्यांचा थकवा कमी करण्यासाठी. आजकाल आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मोबाईलचा खूप जास्त वापर झालेला आहे, त्यामुळे डोळ्यांचा थकवा येणे साहजिक आहे. तर डोळ्यांचा थकवा घालवण्यासाठी काय करायला पाहिजे? संपूर्ण दिवस संगणकावर काम केल्यानंतर डोळे थकतात. थंडगार काकडीचे तुकडे 10 मिनिटे डोळ्यांवर ठेवा. डोळ्यांचा थकवा, सूज आणि काळी वर्तुळे कमी होतात. हा उपाय नेहमी करायचा आहे, नियमितपणे करायचा आहे. पोटाची चरबी कमी करण्यासाठी झोपण्याआधी कोमट पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पूड मिसळून प्या. यामुळे मेटाबॉलिझम वाढतो आणि पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. तर tip number 7, beauty face glow mask. तर घरच्या घरी आपण फेस मास्क तयार करू शकतो. पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी हा उपाय नियमित केला तर बराच फायदा होतो. त्वचेला नैसर्गिक ग्लो वाढवण्यासाठी बेसन, दही, चिमूटभर हळद मिसळून पेस्ट तयार करा. पण हा उपाय नियमित करायचा आहे. एक दिवस करून सोडून दिल्याने फायदा होणार नाही. चेहऱ्यावर लावून 15 मिनिटे ठेवा आणि कोमट पाण्याने धुवा. चेहरा उजळून दिसेल. पण यासोबतच एक बोनस टिप्स आहे की तुम्ही हा उपाय नियमितपणे करा. कोणताही उपाय नियमितपणे केला तरच त्याचा फायदा होत असतो, अन्यथा 2 दिवस करून सोडून दिल्याने फायदा होणार नाही. टिप नंबर 8, केस गळतीसाठी कांद्याचा रस थेट केसांच्या मुळाशी लावा. 30 मिनिटांनी धुवा. यामुळे केस गळणे थांबते आणि नवीन केस वाढायला मदत होते. टिप नंबर 9, केसांसाठी नैसर्गिक कंडिशनर.
तर मेथीदाणे रात्रभर भिजवून सकाळी मिक्सरमध्ये वाटा. ही पेस्ट केसांवर लावा आणि 30 मिनिटांनी केस धुवा. केस मऊ गुडगुडीत होतील आणि मजबूत होतील. तुम्हाला कंडिशनर वापरण्याची सुद्धा गरज पडणार नाही. हे घरगुती नैसर्गिक कंडिशनर आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. तर टीप नंबर 10, रोजच्या आपल्या स्वयंपाकातील आपली साथीदार म्हणजे कोथिंबीर, जी आपल्याला रोज लागतेच, तिच्याशिवाय आपला स्वयंपाक जेवण अधुरं आहे. तर ती कोथिंबीर 15 दिवस ताजी टिकण्यासाठी काय करायला पाहिजे? तर कोथिंबीर धुवून पूर्ण कोरडी करून पेपर टॉवेलमध्ये गुंडाळा आणि एअर टाईट बॉक्समध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. 15 दिवस ताजी राहणार. टीप नंबर 11, आता भाज्या ताज्या ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे? काकडी, टोमॅटो, भोपळा फ्रीजमध्ये ठेवताना क्रिस्परमध्ये कापूस किंवा मग पेपर टॉवेल ठेवा. हा ओलावा शोषून घेतो आणि भाज्या जास्त दिवस अगदी ताज्या राहतात. तर टीप नंबर 12, आता आपला स्वयंपाकातील महत्त्वाचा घटक म्हणजे लसूण. लसूणशिवाय आपला स्वयंपाक तर पूर्ण होऊच शकत नाही. डाळ असो किंवा भाजी असो किंवा कोणताही चिवडा असो किंवा कोणताही पदार्थ असो, लसणाशिवाय तर तो अधुराच आहे. तर ह्या लसणाच्या गड्ड्या सोलून त्यांना तेलात बुडवून काचेच्या बरणीमध्ये ठेवा. महिनो महिने ताज्या राहतील आणि अजिबात त्या नरम पडणार नाहीत किंवा मग काड्या पडणार नाहीत, लगेच वापरता येतील. तर मैत्रिणींनो, या होत्या 12 जबरदस्त टिप्स ज्या तुमचं घरकाम, आरोग्य, सौंदर्य, किचन सगळं सोपं करतील आणि सोबतच तुमचा वेळ आणि पैसासुद्धा वाचवतील. जर या टिप्स तुम्हाला उपयोगी पडल्या असतील ना तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि तुमच्या कुटुंबाला, तुमच्या आईला, ताईला, बहिणींना सर्वांना शेअर करा आणि अशाच आणखी उपयुक्त टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडला बेल आयकन असते ती प्रेस करा आणि हाईपचं बटन असेल ते सुद्धा प्रेस करा. तुमच्या लाईकमुळे, सबस्क्राईबमुळे, हाईपच्या बटन प्रेस करण्यामुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं. तर तुमच्या आवडत्या टिप्ससुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा की या 12 टिप्समधून कोणती टिप्स तुम्हाला आवडली, उपयोगाची वाटली, महत्त्वाची वाटली, मला नक्की सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा आणि नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Superfoodhacksbymanisha. मी माझ्या चॅनलमध्ये वेगवेगळ्या रेसिपीज आणि kitchen tips, health tips, beauty tips घेऊन येत राहणार, तर बघायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा एकदा संपूर्ण